बियर्ड बियर्ड म्हणजे दाढी मुस्टॅश मुस्टॅश म्हणजे मिशी विस्कस विस्कस म्हणजे कल्ले बॅक बॅक म्हणजे पाठ बॅकबोन बॅकबोन म्हणजे पाठीचा कणा अँकल अँकल म्हणजे पायाचा कोटा स्काल्फ स्काल्फ म्हणजे टाळू जोआ जो, जो म्हणजे जबडा व्हेन व्हेन म्हणजे नस किंवा शीर बेली किंवा स्टमक बेली किंवा स्टमक म्हणजे पोट नेवल नेवल म्हणजे बेबी ब्लड ब्लड म्हणजे रक्त बॉडी बॉडी म्हणजे शरीर बोन बोन म्हणजे हाड ब्रेन ब्रेन मेंदू, चीक चीक मजे गाले छाती चीन चीन मजे हनवटी इन कान एल्बो, एल्बो मजे कोपर आमफिट अंपिट म्हणजे बगल आय आय म्हणजे डोळा आयब्रो आयब्रो म्हणजे भुवाया आयलीड आयलीड म्हणजे पापणी फेस फेस म्हणजे चेहरा फिंगर्स फिंगर्स म्हणजे हाताचे बोटे फिस्ट फिस्ट म्हणजे हाताची मुठी फूट फूट मजे पाउल फॉर हेड मे कपा हेर मे केस हैंड हैंडे हाथ हेड़े डोक हर्ट हर्ट मजे हृदय हिल हिलजे टाच जॉ जॉ मजे जबड़ा किडनी किडनी मजे मूत्रपिंड नी नी मजे गुड़गा लेक लेग मजे पाय लीप लीप मजे ओट लिवर लिवर मजे यकृत लंग लंग मजे फुफ्फूस माउथ माउथ मजे तोंड मसल मसल म्हणजे स्नायू नेल नेल म्हणजे नखे नीक नीक म्हणजे मान नर्व नर्व म्हणजे मज्जातंतू नोज नोज म्हणजे नाक नॉस्ट्रील नॉस्ट्रील म्हणजे नाकपुडी पाम पाम म्हणजे तळहात रिब्स रिब्स म्हणजे बरगाड्या स्कीन म्हणजे त्वचा स्कल स्कल म्हणजे कवटी स्पाइन स्पाइन म्हणजे पाठीचा कणा स्टमक स्टमक म्हणजे पोट तीत तीत म्हणजे दात मोरल तीत मोरल तीत म्हणजे दाढ कॅनिंग तीत कॅनिंग तीत म्हणजे सुळे दात गम्स गम्स म्हणजे हिरड्या थाय थाय म्हणजे मांडी काफ काफ म्हणजे पोटरी पॅलेट पॅलेट म्हणजे टाळू थ्रोट थ्रोट म्हणजे घसा हिल हिल म्हणजे टाच फुटसोल फुटसोल म्हणजे पायाचा तळवा टोच टो म्हणजे पायाचे बोट टोंग म्हणजे जीभ रिस्ट रिस्ट म्हणजे मनगट वेस्ट वेस्ट म्हणजे कंबर तर व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा